हे पोस्ट करतो फेक अकाउंट आहे तर आता तुम्ही पाहतात काल मला आठ नऊ वाजता सरांनी सांगितलं की असं असं मीटिंग आहे आणि आपल्याला ते ऍडजस्टमेंट करायचंय तर मी पोस्ट केली तर एक जणांनी मला धमकी दिली आता उद्या तू येच म्हणे बघतो तुझ्याकडे आला का तो कुठे मला म्हटलं होतं उद्या तुझ्याकडे तु बघतो मी लेट टूर करते तू आला असेल तर ये म्हणा मी आलेली इथे आणि मग मुलगीच आहे विशेष म्हणजे एक जण मला काल म्हटलं होता कि उद्याच्या तू ये पुण्यामध्ये टूर टूर करती बघतोस तुझ्याकडे तर विषय आता असा आहे की नाही आणि सर्वांना माहितीये हे जे आहे डिजिटल युग आहे आणि इथे आज आपण रस्त्यावर तर लढतोच आहे आपल्याला सर्व बाजूने लढायचं रस्त्यावर लढायचं आहे सभागृहामध्ये लढायचंय आपल्याला त्यासाठी मनी मसल्स पॉवर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आहे पण कशा आपण म्हणतो एकच पर्व ओबीसी सर्व मला तर कुठं सर्व ओबीसी दिसत नाही येत एक म्हणतो माळी एक म्हणतो धनगर एक म्हणतो वंजारी एक म्हणतो ह्याचा फोटो तिथे नाही लावला एक म्हणतो म्हणजे हे ऍक्च्युली हे झालं नाही पाहिजे आपण सगळ्या ओबीसी समजून घेतलं पाहिजे चुकून गोष्टी होतात कधी फोटो लावला जात नाहीये किंवा कधी एखाद्याच्याच फोटो खाली चांगला मॅटर जाऊ शकतो तर ते आपण ऍडजस्ट करायला पाहिजे का आता आपण काय म्हणतो एकच पर्व ओबीसी सर्व जर सर्वच ओबीसी असतील हे होतोय तर आपण ते ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे कारण आपला हा आहे ना आपण एक ती एक जात एक ती एक एक ती ती जात आहे त्यामुळे आवाज दिला तर लगेच होतात परंतु तीनशे पंच्याहत्तर आय थिंक विभाग लिहिला आहोत त्यामुळे आपल्याला एकत्र फार अवघड आहे पण तरीही काल आठ ते नऊ वाजता कळण्याच्या नंतर एवढे समाज बांधव उपस्थित राहिले याचा अर्थ कुठेतरी आपण जागृत ता आहोत आणि जागृत राहिलं पाहिजे तर मला आता इथं मूळ मुद्दा असा बोलायचा आहे की सोशल मीडियाला सुद्धा ऍक्टिव्ह राहणं खूप गरजेचं आहे कारण लोक बऱ्यापैकी सोशल मीडियाला सुद्धा दबाव तंत्र युज करून आपल्या लोकांना खाली दाखवलं जातं किंवा आपले खली कि आता तर नाव घेतले हर्षवर्धन बारावकर आहेत सपनाताई आहेत शिवहरकाळे आहेत आणि त्यानंतर बरेच असे काही फेक नाव आणि म्हणजे आपले पण जे ओबीसी वगैरे ओबीसी योगदा असे म्हणून अकाउंट चालवतात तर ह्या सगळ्या लोकांनी म्हणजे जे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह आहेत त्या लोकांनी स्वतःहून आता माझ्याकडे किंवा ताईकडे किंवा सरांकडे की कि हा आम्ही सोशल मीडिया चांगल्या प्रकारे चालवू शकतो तर त्या सर्वांनी नंबर द्या तुम्हाला माहिती आहे का त्यांची जे आहे स्ट्रॅटेजी कशी आहे तुम्ही समजून घ्या त्यांची एक वॉर रूम आहे तिथे आपल्यासारखे म्हणजे जे बोलणारे लोक आहेत एका एकाला शंभर शंभर हँडल करून दिलेले आहेत आणि त्याचं तुम्ही मेघना बोर्डीकर या संदर्भात एक वंजार आणि ते शिव्या कुणाला देत होतं एका मराठा आमदाराला घाणघाण शिव्या द्यायचं आणि अवघ्या दोन दिवसामध्ये त्या मुलाचा शोध लागला भंबाळे म्हणून भांबळे म्हणून आणि शंभर अकाउंटे जे सापडले ओबीसी वंजारी धनगर माळीच्या नावाने म्हणजे विचार करा हा जातीय तेड कशा पद्धतीने निर्माण केला जातोय त्यामुळं कुठेतरी आपल्याला फक्त आपण इथे पण लढतोय ऍक्च्युली आपण कसं आहे की आपण कुणी आवाज दिला की आपण पळू शकत नाही तर काय आहे आपण मुळातच काम करून पोट भरून जगणारी जात आहे त्यामुळं लगेच लगेच आवाज दिला नाहीत परंतु आपल्या भविष्यातील पिढ्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि सोशल मीडियाला जे लोक इथे ऍक्टिव्ह आहेत स्वतः होऊन तुम्ही सरांशी बोला किंवा माझ्याशी बोला किंवा जो जे कोणी असतील तर त्या लोकांना आपल्याला पण अशा पद्धतीने कार्य करायचं आहे सोशल मीडियाला आता मी